CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व व्ह्युअर्स, पालक, विद्यार्थी यांचं हार्दिक अभिनंदन करून आज आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीसच्या NEET U G दोन हजार पंचवीसच्या परीक्षा फॉर्म किंवा ज्याला आपण रजिस्ट्रेशन नीट you जीचा एन टी एचा फॉर्म भरणार आहे, त्या संदर्भातला आजचा महत्त्वाचा विषय घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. वेगवेगळ्या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना ऑल इंडिया नीटचा फॉर्म भरत असताना कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहे या संदर्भातली सिरीज मी तुम्हाला चालू करतोय. आणि आतला आजची जी कॅटेगरी आहे ती S E B C, ज्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास किंवा ज्याला मराठा आरक्षण, जे नव्यानं दोन हजार चोवीसमध्ये मराठा आरक्षण महाराष्ट्र राज्यापुरतं मर्यादित असणारं, महाराष्ट्र राज्यातल्या गव्हर्मेंट आणि प्रायव्हेट एम बी बी एसपासून ते फिजिओथेरपीपर्यंत सर्व मेडिकल कोर्सेससाठी दहा टक्के आरक्षण हे डिक्लेअर केलेलं आहे आणि त्याची अंमलबजावणी NEET U G दोन हजार चोवीसपासून सुरू झालेली आहे. त्या विद्यार्थ्यांना एस ई बी सीचं दाखल्याच्या संदर्भात आपल्याला काउन्सिलिंगमध्ये कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत, त्याचबरोबर नीटचा फॉर्म भरत असताना त्याला कोणते डॉक्युमेंट्स पाहिजेत या संदर्भात आज आपण डिटेल अभ्यास करणार आहे. मराठा समाज किंवा कास्ट असणाऱ्या एकमेव कास्टसाठी एक एकमेव रिझर्वेशन असणारं महाराष्ट्रामधलं एस ई बी सी नावाचं आरक्षण आहे. त्याला आपण सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड क्लास असं म्हणतो. अशाच प्रकारचं एक दुसरं आरक्षण आहे ते एन टी डी वंजारी या कॅटेगरीसाठी एन टी डी हे सुद्धा गव्हर्नमेंटमध्ये दोन आणि प्रायव्हेटमध्ये एक टक्के आरक्षण हे महाराष्ट्र राज्यातल्या एम बी बी एसपासून फिजिओथेरपीपर्यंत सर्व गव्हर्नमेंट कॉलेजेस त्याचबरोबर प्रायव्हेट कॉलेजमध्ये आपल्याला आरक्षण उपलब्ध आहे. त्याच पद्धतीनं एस ई बी सीचं आरक्षण दोन हजार चोवीसपासून सुरुवात झालेली आहे. एस ई बी सीच्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्याला कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत? वास्तविक पाहता एन टी एचा फॉर्म भरत असताना सेंट्रल लेवलवरती मराठा ही कास्ट, आपली मराठा ही कास्ट किंवा एस ई बी सी ही जी कॅटेगरी आहे ती सेंट्रल लेवलमध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण open, E W S, O B C, S B C, N T one two three, V J आणि एस सी एस टी अशा एकूण अकरा वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये डिव्हिजन होत आहे. तेच आपण जर सेंट्रल लेवलमध्ये गेला तर open, E W S, O B C, S C आणि एस टी अशा पाचमध्ये डिव्हिजन होत आहे. बऱ्याच वेळा महाराष्ट्र राज्यामध्ये असणारे सर्व ओ बी सी, त्याचबरोबर S C B S B C, त्याचबरोबर V J N T one two three हे सर्व कॅटेगरीचे विद्यार्थी सेंट्रलमध्ये ओ बी सीमध्ये जात असतात. आता आपण आजचा जो विषय आहे तो एस ई बी सी किंवा मराठा कास्ट असणाऱ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्र राज्यामधील दोन हजार तेवीसपर्यंत ई डब्ल्यू एसचं आरक्षण उपलब्ध होतं, परंतु दोन हजार चोवीसपासून त्याच्यासाठी सेपरेट आरक्षण एस ई बी सी किंवा ई एस बी सी नावाचं जे आरक्षण उपलब्ध झाल्यामुळे त्यांना महाराष्ट्र राज्याचं जे ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे ते मिळत नाही. परंतु सेंट्रल लेवलवरती मराठा ही कास्ट ह्या एस सी, एस टी आणि ओ बी सी यांनी या तिन्ही कॅटेगरीमध्ये येत नसल्यामुळं ह्यांना ई डब्ल्यू एस हे कॅटेगरीचं सर्टिफिकेट मिळू शकतं. म्हणजे ज्या विद्यार्थ्याच्या जातीच्या दाखल्यावरती हिंदू मराठा असं लिहिलेलं आहे अशा विद्यार्थ्यांनी सेंट्रलचं तुम्ही ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढायचं आहे. आता बऱ्याच वेळा E W S certificate central आणि स्टेट कसं ओळखायचं? बऱ्याच वेळा एखादं सर्टिफिकेट आपण ज्यावेळेस काढायला जातो त्यावेळेस सेंट्रलचं आणि स्टेटचे ई डब्ल्यू एससाठीचे वेगवेगळे नॉर्म्स आहेत. सेंट्रलच्या सर्टिफिकेटच्या वरती अनेक्झर आय असं जे लिहिलेलं असतं ते सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट आहे. पाठीमागच्या रिसेंट वर्षाच्या उप उत्पन्नावरती आधारित आणि जे आजपर्यंत कॉन्स्टिट्युशनल रिझर्वेशन असणाऱ्यामध्ये समाविष्ट नसणारी जात जर असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एस हे सर्टिफिकेट शंभर टक्के मिळण्यास हरकत नाही. परंतु पाठीमागच्या रिसेंट वर्षाचं उत्पन्न एक आठ लाखापेक्षा कमी असेल तर आणि तुमची जर जमिनीचा आणि बरे बऱ्याच वेळा सेंट्रलचे खूप सारे नॉर्म्स आहेत, त्या नॉर्मच्या संदर्भात एक सेपरेट माझा व्हिडिओ आहे. हा सगळे नॉर्म्समध्ये तुम्ही बसत असाल आणि मराठा कॅटेगरी असाल तर सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट तुम्ही काढून घ्यायचं आहे आणि तुम्ही फॉर्म भरत असताना सेंट्रल ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरायचा आहे. मग तुम्ही ज्यावेळेस परीक्षा द्याल नीटची आणि त्यानंतर रिझल्ट येईल त्यावेळेस तुम्हाला E W S general E W S अशा नावाची कॅटेगरी मिळेल. त्यामध्ये तुम्हाला जनरल रँक पण येऊ शकतो आणि ई डब्ल्यू एसमधला कॅटेगरी रँकसुद्धा तुम्हाला मिळू शकतो. परंतु तीच जर समजा आपल्याला स्टेटमध्ये जायचं झालं तर ई डब्ल्यू एसचं आरक्षण तुमचं दोन हजार चोवीसपासून बंद झालेलं आहे. त्यामुळे तुम्हाला E S E B C नावाचं आरक्षण आहे. त्यामध्ये तुम्हाला तीन प्रकारचे कॅटेगरी सर्टिफिकेट लागत असतात. त्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट ज्याला आपण जातीचा दाखला असं म्हणतो, त्यानंतर नॉन क्रिमी लेअर किंवा उन्नत गटात समाविष्ट नसल्याचे प्रमाणपत्र असं म्हटलं जातं. पाठीमागच्या तीन वर्षाच्या उत्पन्नावरती आधारित तुम्हाला पुढे तीन वर्षासाठी व्हॅलिड असणारं नॉन क्रिमी लेअर किंवा एन सी एल सर्टिफिकेट मिळतं, त्याला आपण उन्नत किंवा प्रगत गटात समाविष्ट नसल्याचं प्रमाणपत्र असं म्हणतो. हे पण तुम्हाला उपलब्ध करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर कास्ट व्हॅलिडिटी ज्याला आपण जात पडताळणी प्रमाणपत्र असं म्हणतो, हे सर्व असणं आवश्यक आहे. हे तिन्ही सर्टिफिकेट जर असतील तर तुम्ही ज्यावेळेस तुम्ही आपल्या काउन्सिलिंग सें काउन्सिलिंगमध्ये ज्यावेळेस स्टेटचं काउन्सिलिंग सुरू होईल, त्याचे फॉर्म भरण्यास सुरुवात होईल, त्यावेळेस तुम्हाला एस ई बी सीमधून परत फॉर्म भरता येऊ शकतो. कदाचित तुमचं सर्व मराठा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न पालकांचं लास्ट इयरचं आठ लाखापेक्षा जास्त असेल आणि सेंट्रल ई डब्ल्यू एसमधून जर तुम्हाला फॉर्म भरता म्हणजे तुम्हाला जर सर्टिफिकेट मिळत नसेल तर तुम्ही जनरलमधून फॉर्म भरायचा आहे.
दुसरी गोष्ट, एस ई बी सीचं कॅटेगरीचं माझ्याकडे सर्टिफिकेट आहे, कास्ट कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रीमी लेअर हे सर्व सर्टिफिकेट आहे, तरीसुद्धा तुम्हाला सेंट्रलमध्ये फॉर्म भरण्यासाठी दुसरं कोणतंही आरक्षण उपलब्ध नाही. त्यामुळे ई डब्ल्यू एस किंवा ओपनमधून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. आता मराठ्यामधील काही विद्यार्थ्यांना कुणबी नावाच्या जातीचं दाखल्याचं सर्टिफिकेट मिळालेलं आहे की जे कुणबी कुणबी नावाची जी कॅटेगरी आहे ती सेंट्रलमध्ये आणि स्टेटमध्ये ओ बी सी या गटामध्ये मिळते, त्याला आपण अदर बॅकवर्ड क्लास असे म्हणतो. ज्या विद्या मराठा विद्यार्थ्यांकडे कुणबीचं सर्टिफिकेट आहे त्यांनी caste validity, caste non creamy layer आणि कास्ट सर्टिफिकेट ओबीसीचं जर काढलेलं असेल तर अशा विद्यार्थ्यांना सेंट्रलचं एक सेपरेट आपल्याला ई ओबीसी सेंट्रलचं सर्टिफिकेट मिळतं की ज्याला आपण नाईन नंबर फॉर्म असं म्हणतो. नऊ नंबरचा फॉर्म तुम्हाला मिळत असेल तर तो एकच सर्टिफिकेट सेंट्रलचं असतं. अशा विद्यार्थ्यांसाठी सेंट्रलचं सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ज्या ठिकाणी तुम्ही फॉर्म भरायला जाता, म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही महा ई सेवा केंद्रामध्ये किंवा जे काही तुमचे सेतू कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला सर्व डॉक्युमेंट्स प्रोव्हाइड करून सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट मिळू शकतं. त्याच्यामध्ये मात्र सेंट्रलमध्ये फक्त एकच सर्टिफिकेट असतं, त्या सर्टिफिकेटवरती कास्ट सर्टिफिकेट आणि आणि नॉन क्रीमी लेअर असतं. सेंट्रल लेवलवरती तुम्हाला कसल्याही प्रकारची कास्ट व्हॅलिडिटीची आवश्यकता नसते. मराठा आरक्षणाच्या विद्यार्थ्यांना दोन आता सध्या सर्टिफिकेट काढणं आवश्यक आहे. ज्या विद्यार्थ्यांना रिसेंट इयरचं उत्पन्न आणि सेंट्रलचे ई डब्ल्यू एसचे नॉर्म्स जे सगळे तुम्ही नॉर्म्समध्ये तुमचं उत्पन्न किंवा सर्व गोष्टी असेल तर सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढून ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरणे. त्याच व्यतिरिक्त जर समजा तुमच्याकडे कुणबीचा दाखला असेल तर सेंट्रलचं नऊ नंबर फॉर्मचा नऊ नंबर असणारा जे सर्टिफिकेट मिळतं त्याला central O B C certificate म्हणतात, ते तुम्ही काढून आपण आपल्याला फॉर्म भरू शकता. आता फॉर्म भरण्याची प्रोसेस सुरू झाले, माझ्याकडे यातलं कोणतंही सर्टिफिकेट नाही तरी काही काळजी करण्याची कारण नाही. पहिल्यांदा तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट तुमच्या दोन ते तीन दिवसामध्ये काढून घ्या. नॉन क्रिमिलेअरसुद्धा त्याच वेळेस काढून घेऊ शकता, व्हॅलिडिटीसाठी टाकू शकता. व्हॅलिडिटीची आवश्यकता आज नाही आहे, ती तुम्हाला ज्यावेळेस आपली स्टेट काउन्सिलिंगची प्रोसेस सुरू होईल त्यावेळेस तुम्हाला आवश्यक असणार आहे. परंतु सर्व मराठा कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त ई डब्ल्यू एसचं सर्टिफिकेट मात्र दोन ते तीन दिवसात मिळू शकतं. त्याचबरोबर सेंट्रलचं ओ बी सीचं सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला कुणबी कास्ट असेल तर मात्र तुम्हाला मिळू शकतं, तुम्ही ओ बी सीमधून फॉर्म भरू शकता. त्यावेळेस तुम्हाला सेंट्रलमधून एन टी एच्या मेरिट ज्यावेळेस आपल्याकडे स्कोअर कार्ड येईल त्याच्यामध्ये मात्र ओ बी सीचा वेगळा रँक तुम्हाला येऊ शकतो आणि सेंट्रल लेवलवरती तुम्हाला ओ बी सी यामधून तुम्हाला कॅटेगरी क्लेम करून आपल्याला त्या ठिकाणी ॲडमिशन घेता येऊ शकतं. सेंट्रलचं ओ बी सी सर्टिफिकेट किंवा सेंट्रलचं ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट ह्याच्यासाठी व्हॅलिडिटी एक वर्षाची असते.
कदाचित काही विद्यार्थ्यांचं असं पण टॉपिक असू शकतो की ज्यांना फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजीची बेरीज एकशे पन्नासपेक्षा कमी असेल आणि त्यांची मराठा कॅटेगरी असेल आणि त्यांना जर ओबीसी कुणबी निघालेला असेल तर त्यांनी अवश्य सेंट्रलमध्ये ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरण्याच्या ऐवजी त्यांनी ओबीसीमधून भरण्याचा प्रयत्न करावा. कारण जर समजा कदाचित पुढल्या वर्षी किंवा कदाचित पुढच्या काळामध्ये आपल्याला ई डब्ल्यू एस किंवा ओबीसी सर्टिफिकेट जरी नाही मिळालं तरी तुमच्या स्कोअर कार्डवरती ओबीसी आल्यामुळे तुम्ही इथून पुढच्या प्रोसेसमध्ये एलिजिबल राहाल. नीटची परीक्षा झाल्यानंतर ज्यावेळेस रिझल्ट येतो त्या रिझल्टमध्ये ओपन आणि ई डब्ल्यू एससाठीचं एलिजिबिलिटी क्रायटेरिया हा फिफ्टी पर्सेंटाईल असतो आणि इतर सर्व O B C, S C, S टीसाठी फॉर्टी पर्सेंटाईल असतो. त्यामुळे त्याच्यामध्ये एक तीस मार्काचा डिफरन्स असतो. त्यामुळे ओबीसीमधून तुम्ही फॉर्म भरला तर इलिजिबिलिटी क्रायटेरिया तुमचा खाली येतो. त्यामुळे मॅनेजमेंट कोट्यामधून सुद्धा बी एम एस असेल किंवा इतर कोणत्याहीसाठी ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला अडचण येऊ शकणार नाही. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांचं फिजिक्स, केमिस्ट्री, बे बायोलॉजी बारावीची बेरीज ही एकशे पन्नासपेक्षा कमी असेल अशा विद्यार्थ्यांनीसुद्धा ई डब्ल्यू एसच्या ऐवजी ओबीसीचा विचार करण्यास हरकत नाही. एकंदरीत एस सी बी सी या कॅटेगरीच्या मराठा आरक्षण नव्याने दोन हजार पंच चोवीसमध्ये सुरू झालेल्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगच्या प्रोसेस ज्यावेळेस सुरू होईल त्यावेळेस त्या कॅटेगरीच्या सर्व संदर्भातले इन्फॉर्मेशन तुम्हाला त्या त्यावेळी दिली जाईल. सध्याच्या मितीला एन टी एकडे फॉर्म भरत असताना तुमच्याकडे मराठा आरक्षणाचं एस सी बी सी जर दाखला असेल तर त्याचा काहीही उपयोग होत नाही, कारण मराठा आरक्षण हे सेंट्रलमध्ये मराठा ही कास्ट ई डब्ल्यू एस या कॅटेगरीमध्ये मोडली जाते, ओबीसीमध्ये असत नाही. एकंदरीत या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा जो प्रयत्न केला आहे हा कदाचित तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. इथून पुढच्या व्हिडिओमध्ये O B C, S C, S T आणि इतर सर्व कॅटेगरीच्या स-, संदर्भात एन टी एचा फॉर्म भरत असताना कोणत्या कोणत्या अडचणी येऊ शकतात या संदर्भातला इत्थंभूत लेखाजोखा मी मांडण्याचा प्रयत्न करेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. त्याचबरोबर ज्या विद्यार्थ्यांना आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये यायचं आहे त्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या इन्फॉर्मेशन वाचून त्यानुसार आपल्या टीमबरोबर संपर्क करू शकतात आणि आम्ही तुम्हाला त्यानंतर सर्व गोष्टी ऑथेंटिकली इथून पुढे पाच, अं, वर्षभरामध्ये सगळे देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.